अब मैं रुख करता हूं अमिताभ बच्चन की तरफ. भाऊ, हे खरंच असं आहे की भारत विश्वगुरुकडची वाटचाल करतोय, भारत विश्वगुरुकडची वाटचाल करतोय, भारतात काही चांगलं होतंय, भारतात काही, की आपलं उगी चार लोकांना बोलवून नरेटिव्ह सेटिंगचा प्रकार आहे हा, भारत विश्वगुरु, भारत विश्वगुरु? तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही मला अमिताभ बच्चन केलंय तर थोडं त्याच्याबद्दल आधी बोलतो. मित्रांनो, मी 3.5-4 वर्ष मार्मिकचा संपादक होतो जेव्हा सामना नव्हता, आणि बाळासाहेबांशी माझे जवळचे संबंध आले होते, पण मी कधी त्यांच्या पाया पडलो नव्हतो. बाकी लोक यायचे आणि त्यांना अशी काही अपेक्षा पण नसेल. पण एक दिवस मी त्यांच्या पाया पडलो तर ते त्यांच्या लक्षात बरोबर होतं, काय रे म्हणाले आज अचानक पाया पडला असतो. तर म्हटलं तुम्ही माझ्यापेक्षा 22 वर्षाने मोठे आहात, माझा आज वाढदिवस आहे आणि माझे वडील हयात नाही. मग ते उठून उभे राहिले, म्हणाले चल आता पाया पड, आता मला आशीर्वाद द्यायचा आहे. आणि त्या दिवशी बाळासाहेबांनी पाऊण तास मला फक्त पाया पडणं या विषयावरच गप्पा गेल्या. तुम्ही म्हणाले याच्यात अमिताभ बच्चन कुठून आलं, तर ते बोलत्याच्या ओघात म्हणाले अरे साला एक माणूस पाया पडला की भयंकर राग येतो. म्हटलं पाया पडल्यावर राग का येतो, कोणाबद्दल बोलताय तुम्ही? ते म्हणाले अमिताभ बच्चन. म्हटलं तो पाया पडला तर राग का येतो? अरे नाही म्हणे, तो पाया पडला तरी तोच उंच असतो. याला माणसाचं वो बोले थे कि पैर छूता है फिर भी वही ऊंचा होता है, तो इसलिए मुझे गुस्सा आता है. बाकी कोई पैर छूकर जाए कोई प्रॉब्लम नहीं, लेकिन अमिताभ बच्चन भी पैर छूता है तो वो ऊंचाई वो वही रहता है, हम खड़े होकर भी बोलने लगते. तो अमिताभ बच्चनचा मुद्दा त्यांनी काढला म्हणून मी हा किस्सा सांगितला. पण असा मस्त माणूस होता. आता विश्वगुरूकडे येऊ. मित्रांनो, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की प्रतिपक्ष काढण्याचा उद्देश लोकांना राजकारण समजवणं आहे. आता 10 वर्ष होत आली, 9.5 वर्ष मोदींची पूर्ण झाली. हे मोदींनी पहिल्या दिवशी केलं होतं, आपण बघू शकलो नाही. राजकारण समजायचं ना मित्रांनो, तर अनेक सिग्नल्स आणि संकेत येत असतात. ते सिग्नल जर तुमच्या मोबाईलने पकडले तर तुमच्या फोनमधली घंटी वाजायला लागते. तर तसे सिग्नल येत असतात. आपण आत्ता विश्वगुरु वगैरे चर्चा करतोय, पण तुम्ही 26 मे 2014चा दिवस आठवा मित्रांनो. राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणामध्ये शपथविधी झाला होता आणि या देशातला असा पहिला शपथविधी होता. तोपर्यंत एक प्रथा असायची, सगळ्या देशांचे राजदूत त्यांना आमंत्रण वगैरे असायचं, पण पहिल्यांदा सार्कच्या 7ही 8ही देशांच्या राष्ट्रप्रमुखांना बोलवलं होतं.
हा मग काय मोदी इव्हेंट करतात, मोदी इव्हेंट करतात. बघणाऱ्यांना आणि बोलणाऱ्यांना अक्कल नव्हती हा माणूस काय सिग्नल देतोय. सार्कमध्ये सगळ्यात मोठा देश भारत आहे. तेव्हा पहिल्या दिवशी माणसाने त्या भोवतालच्या सगळ्यांना बोलवून सांगितलं, साल्यानो आजपासून मी तुमचा बाप आहे. उस दिन जब बुलाया था सब सार्क वालों को, तो उसमें उस दिन बता दिया था, अपना सिग्नल दे दिया था कि मैं बाप होने वाला हूं, तो संभाल के रहो. तो विश्वगुरूची सुरुवात तिथून झाली होती सुशील. पण आपण हे बघू शकलो नाही, कारण आपल्याला काय झालंय माहिती का, आपल्याला प्रत्येक गोष्ट पत्रकार परिषदेमध्ये येऊन सांगावी लागते तर आपल्या डोक्यात प्रकाश पडतो, अन्यथा आपल्याला ह्या बातम्या सतत सतत नॅरेटिव्ह ज्याला म्हणतात तो ऐकून ऐकून आपल्याही डोक्याला गंज यायला लागतो. आणि त्यामुळे ह्याची सुरुवात त्या दिवसापासून झाली होती. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, टिंगल इतकी झाली की अरे परदेशी पाहुणे इंग्रजीत बोलतात, ह्याला कसं कळणार, ह्याला कसं कळणार, ह्याला कसं कळणार. पाच वर्षामध्ये पहिल्या 63 देशांचे दौरे केले तेव्हा मोदींची टिंगल चालली होती, NRI prime minister. पण एकालाही कळत नव्हता हा माणूस परदेशी जाऊन करतो काय, लवाजमा घेऊन जात नव्हता, पण जाऊन त्या सगळ्यांना सांगत होता तो भारत विसरा, हा भारत वेगळा आहे, हा मोदीचा भारत आहे. नेहरूंचा भारत विसरा, इंदिराजींपासून मनमोहन सिंग पर्यंतचा भारत विसरा, हा मोदीचा भारत आहे. आणि हे मित्रांनो, मी 2014 साली जे पुस्तक लिहिलं होतं मोदीच का, त्याच्यात मी हे सांगितलं होतं की या माणसाने गुजरात बदलला म्हणजे नेमकं काय झालंय अनेकांच्या लक्षात आलं नाही. 2001 पर्यंत जो गांधीचा गुजरात होता तो 2014 पर्यंत मोदीनो गुजरात झाला. तो माणूस जर पंतप्रधान झाला तर तो मोदीचा भारत घडवणार, त्याला विश्वगुरू म्हणतात. आणि कुठपर्यंत आलोय बघा, त्या कॅनडाच्या नाकावर पाय दिलाय, रक्तबंबाळ झालंय नाक, पण अमेरिका, इंग्लंड वगैरे सुद्धा कॅनडाच्या बाजूने बोलत नाहीत. तेव्हा मी गुरु झालोय, ही काय सकाळी 9ची पत्रकार परिषद घेत नाहीत मोदी. मोदींच्या बोलण्यातून, कृतीतून अनेक गोष्टी दिसत असतात, संकेत कळत असतात. ते जर तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कळतं, तर तुम्हाला कळतं.
तो ज्या दिवशी, मी तुम्हाला फार तपशील सांगणार नाही की सुरक्षेच्या दृष्टीने गडबडीचे असतात, पण आत्ता G20ला आलेला तो ट्रुडो होता, तो नंतर गेल्यावर बोलला सगळं. इथे असताना बोलायची हिंमत नव्हती, परत गेला. अहो त्याचं एकट्याचंच विमान कसं बिघडलो? 2 दिवस बोंबलत बसलो होतं इथे. त्याचं पंतप्रधानाचं कॅनडाच्या विमान हे इथेच बिघडलं होतं. आणि परत गेल्यावर त्याने तक्रार केली. त्याची तक्रार संपूर्ण खोटी नाहीये मित्रांनो, संपूर्ण खोटी नाहीये. कारण ज्या दिवशी तो परत गेला आणि त्याने सांगितलं की असं तो कोण हरदीप निज्जर त्याचं नाव, त्याच्या हत्येवरचा आरोप त्याने आपल्यावर केला. तो आरोप मला खोटा अजिबात वाटत नाही. फक्त मी तुम्हाला नावं इथे काही सांगणार नाही, पण तो निज्जरची हत्या ज्या दिवशी अज्ञातांकडून झाली त्याच्या आसपास मोदी न्यूयॉर्कमध्ये होते. हे आपोआप घडलं असं वाटतं तुम्हाला? पुरावा नाही मिळणार, पुरावा नाही मिळणार. पण मला आठवतं की त्या दिवशी माझ्या एका जवळच्या मित्राने अजित डोवालना फोन केला होता आणि मी त्याला म्हणालो, गधडे तू फोन करतोय तो माणूस कुठे आहे तुला माहिती आहे? तो म्हणाला, कुठे आहे? म्हटलं तो न्यूयॉर्कमध्ये. मोदींबरोबर डोवाल सुद्धा अमेरिकेत होते. त्या दिवशी हे घडले, 18 जून 2023. हा पुरावा नाही मिळणार. अरे पुरावा न मिळणं हेच तर सगळ्यात मोठं पॉलिटिक्स असतं. सईद हफीज त्यांनी पाठवलेले गतपती, आणि मित्रांनो एक दोन नाही, 2 माणसं मारली त्यांनी. ट्रुडोने म्हटल्याच्या तिसऱ्या दिवशी आणखीन एक सुखा सिंग म्हणून मारला गेला. पाकिस्तानमध्ये आतापर्यंत 7 मारले गेलेत. धागा दोरा मिळत नाही, अज्ञात. अजूनही करोना असल्यासारखे मास्क लावलेले जाऊन मारतात आणि पत्ता लागत नाही. याचा अर्थ माणूस मित्रांनो लक्षात घ्या. मला आठवतं 2014ला माझा अंदाज खरा ठरला, मोदींनी बहुमत आणलं. त्या पुस्तकाचा एक किस्सा तुम्हाला सांगितला पाहिजे. मी मुळात ती पुण्यनगरीमध्ये लिहिलेली लेखमाला होती की भाजपने मोदींना नेतृत्व द्यावं, मोदी भाजपला सत्तेत आणतील, आणि नुसतं सत्तेत आणतील असं नाही तर मोदी भाजपला बहुमत मिळवून सत्तेवर येतील. आणि तुम्हाला गंमत वाटेल, मी नावं सांगत नाही, पण पुस्तकाच्या प्रकाशनाला महाराष्ट्रातले भाजपचे दोन मोठे नेते हजर होते. चहा पिताना म्हणाले, आमच्या पक्षाला गॅरंटी नाही, तुम्ही कुठून गॅरंटी देता? म्हटलं हे माझं पॉलिटिकल असेसमेंट आहे, मी चुकेन कदाचित, पण हे माझं असेसमेंट आहे. आणि ते खरं ठरलं, ते खरं ठरलं. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की त्या दिवशी त्या माणसाने मोजणीच्या दिवशी, आपल्या शपथविधीच्या दिवशी डिक्लेअर केलं होतं. आणि त्यानंतर मला माझ्या काही पुरोगामी मित्रांनी विचारलं की ठीक आहे, तुझा अंदाज बरोबर आला, पण पुढे काय, पुढे काय? म्हटलं आता तो जगाचा बाप बनून बसेल, will be world leader. हे मी मे 2014 मध्ये सांगितलं होतं. मी 2014 मध्ये सांगितलं होतं, कारण हा माणूस टार्गेटेड आहे. मोदी हा माणूस टार्गेटेड आहे, त्याला माहिती आपण कुठे जायचंय. तो चाचपडत बसलेला नाही, त्याने मोहब्बतचं दुकान काढलेलं नाही. आणि तुम्ही कितीही विचलित करा, माणूस एक सेकंद विचलित होत नाही. सगळ्यात मोठी गोष्ट लक्षात घ्या. आणि बाकीच्यांचे अंदाज चुकण्याचं एकमेव कारण असे मित्रांनो की त्यांना मोदी समजलेला नाही आणि मोदी समजून घ्यायचा नाही. मोदींना हरवायचं असेल तर मोदी समजून घ्यावा लागेल. या लोकांचा प्रॉब्लेम असा आहे की ते समजून घेत नाही. माझा एक चांगला पुरोगामी मित्र आहे आणि तो असा तावातावात बोलत होता. मी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. शेवटी त्याला म्हटलं, बघ तुला समजणार नाही. तो म्हणाला, का समजणार नाही? म्हटलं, तुला बैलाचं दूध काढायचंय, माझ्या माहितीप्रमाणे बैल दूध देत नाही, तेव्हा बैल बुद्धी म्हणजे काय हे तुला कळेल. म्हटलं मी तुला सांगतोय, मोदीला हरवा. मोदी अजिंक्य नाही, अमरपट्टा घेऊन आलेला माणूस नाही, पण त्याला हरवायचं तर त्याला समजून घ्यावं लागतं. त्याचे स्ट्रॉंग पॉईंट कुठे आहेत, त्याचे वीक पॉईंट कुठे आहेत. तुम्ही त्याच्या स्ट्रॉंग पॉईंटवर हल्ला केलात तर तुमचा कपाळ मोक्ष होईल, त्याचा नाही होणार. हा, पण त्याच्या वीक पॉईंटवर हल्ला करा. पण तुम्हाला वीक पॉईंट शोधायचेच नाहीत, कारण तुम्ही म्हणता मोदीच वीक आहे, त्यामुळे त्याचे वीक पॉईंट तुम्हाला कळणार नाही. इथे मोदी जिंकतो. त्यांनी आत्ता जेव्हा सांगितलं की 2024, मित्रांनो 2024ला काय होईल हे 22 का 24 मार्च, मला तारीख आठवत नाही, 2020ला माझ्या एका समाजवादी मित्राने सांगितलं होतं की मोदींनी 2024ची निवडणूक आजच जिंकले. हे एका समाजवादी मित्राने लॉकडाऊन लागण्याच्या आधी सांगितलं.
लॉकडाऊन लागण्याच्या आधी सांगितलं. आणि कारण काय होतं? कारण होतं लॉकडाऊनच्या 2 दिवस आधी लागलेला जनता कर्फ्यू. त्या दिवशी ज्या पद्धतीत जनतेने प्रतिसाद दिला तेव्हा तो समाजवादी मित्र म्हणाला, त्याने Facebook वर पोस्ट टाकली होती, तो म्हणाला मोदीने 2024 आजच जिंकले. कारण ज्या पद्धतीत त्यांनी इन्व्हॉल्व्ह करून घेतलं लोकांना, त्याच्यानंतर लॉकडाऊन लागला तेव्हा लोकांना असं वाटलं आपण लॉकडाऊन यशस्वी करू शकतो. हे लादणं वेगळं असतं आणि लोकांना त्यात ओढून आपलं कर्तव्य म्हणून करायला लावणं, हा माणूस गुरु असतो. जेव्हा विश्वगुरु हा शब्द आपण वापरतो मित्रांनो, गुरु असतो ना तो बापासारखा असतो, आईसारखा असतो. माझं नातवंड आहे, ते नातवंड आहे, मुलं माझी किंवा माझे भाचे पुतणे सगळे, हे सगळे मी एकही चापटी न मारता मला ऐकणार आहे. आणि आईबापांचं ऐकायचं नाही, त्यांना गंमत वाटायची. तर मी त्यांना एक सांगतो की मी त्यांच्या सायकॉलॉजी शिकवतो मुलांच्या, आणि जे मला पाहिजे ते करतात, पण ते त्यांना पाहिजे म्हणून करतात. म्हणजे त्यांच्यावर मी अशी परिस्थिती आणतो की मला पाहिजे ते त्यांनी करावं. हीच गोष्ट मोदी आपल्या देशाशी आणि जगाशी खेळत आहेत. आणि नेता, मी नेहमी सांगतो, नेता कोण असतो? लोकांना आवडेल त्याच्या मागे फरफटत जाईल तो नेता नसतो. जो नावडता विषय सुद्धा लोकांच्या गडी मारून त्यांच्याकडून करून घेतो. नोटबंदी उगाच यशस्वी झाली नाही. त्या कुठचा लॅटिन अमेरिकेतला देश मला आठवत नाही, तिथे पण नोटबंदी आपल्या पाठोपाठ झाली, दंगली उसळल्याने नोटबंदी मागे घेतली, आपल्याकडे यशस्वी झाली. याचा कारण मोदी हा असा नेता आहे की तुमच्या भल्यासाठी तुम्हाला न आवडणारा निर्णय सुद्धा तुमच्या गडी मारतो. कौतुक खूप चाललंय, गॅस सिलेंडर दिले, गॅस सिलेंडर दिले. मोदींनी खिशातून पैसे काढून नाही दिले. 1.75 कोटी लोकांनी सबसिडी सोडली, त्यातून त्या लोकांना गॅस दिला. कोणीतरी मागत असतो तर देणाराही असावा लागतो. समाजाच्या एका घटकाला द्यायला लावलं, त्यांनी दिलं, ते दुसऱ्या घटकापर्यंत पोहोचवलं. याला गुरु म्हणतात मित्र, याला गुरु म्हणतात. आणि जगाला दाखवतोय मी तुम्हाला आज एक प्रेडिक्ट करून सांगतो की जर लवकरच व्हेटो पॉवर तुम्हाला मिळाली नाही ना, तर आहे तो राष्ट्रसंघ डबघाईला जाईल, दुसरा राष्ट्रसंघ पण मोदी निर्माण करतील.